आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक सहाशे तेहतीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव, आम्हा सारखाची जीव, गेला मोह आणि आशा, कळी काळाचा हा फासा, कळी काळाचा हा फासा, सोने आणि माती आम्हा समान हे चित्ती, आम्हा समान हे चित्ती, तुका मने आले घरा वैकुंठ सावळे, घरा वैकुंठ सावळे, गेला मोह आणि आशा, कळी काळाचा हा फासा, कळी काळाचा हा फासा. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधुसंताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव. कारण आज बावीस सप्टेंबर सोमवार शारदीय नवरात्री उत्सव चालू झालेला आहे. कारण दुर्गा माता देवीची घटस्थापना करून घरोघर त्या माता देवीची उपासना करतो. देवीच्या कारण जागरण करतो, म्हणजे तिचं गुणगान आपल्या जीवनामध्ये गातो. कारण का आदिशक्ती आहे, त्या शक्तीला आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये ही भक्ती करतो, भक्तीची साधना करतो. महाराज या अभंगामधून सांगतात, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव. महाराज सांगतात, मुंगीमध्ये जो जीव आहे तोच राजामध्ये जीव आहे. दोघांमध्ये असणारा जीव सारखाच आहे. दोघांमध्ये कारण त्यांचा देह भिन्न दिसत असल, कारण मुंगीचा देह वेगळा दिसत असल, राजाचा देह वेगळा दिसत असल, देहामध्ये भेदभाव असल, पण दोघाचं देह त्या पंचमहाभूतापासूनच निर्माण झालेलं आहे. दोघाच्या देहामधलं दुखणं सारखं आहे. मात्र या जगामध्ये मुंगीचा देह असेल, झाडाचा देह असेल किंवा प्रत्येक प्राण्याचा देह हे देह भिन्न आहे, पण त्याच्यामध्ये जे आत्मतत्व आहे ते आत्मतत्वाने जर आपल्या जीवनामध्ये पाहिलं तर तो आपलाच अंश आपल्याला दिसल. कारण मुंगीमध्ये जो जीव आहे तोच माझ्यामध्ये आहे, तोच राजामध्ये आहे, तोच झाडामध्ये आहे. म्हणून आपल्या दृष्टीनं पाहत असताना आपण कसं पाहिले पाहिजे, कारण आपण त्या कारण या मुंगी मुंगीला पाहत असताना पाहत असताना तिच्याकडे जीवदृष्टीनं पाहिलं पाहिजे, तिच्यातल्या आत्मतत्वाकडं आपण पाहिलं पाहिजे, तिच्या देहाकडं नाही. एखाद्या झाडाकडं पाहत असताना त्या देहामध्ये असणारं जे आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाकडं आपल्या जीवनामध्ये पाहिलं पाहिजे. हा जो दोष आहे आपल्या जीवनामध्ये, राजामध्ये पाहत असताना तो राजा म्हणून पाहतो, मुंगीमध्ये पाहत असताना मुंगीमधून म्हणून पाहतो, पण त्याच्यामध्ये जे आत्मतत्वानं नटलेलं जे तत्व आहे, कारण ते माझंच तत्व आहे किंवा त्या भगवंताचाच अंश आहे, या भावानं आपल्या जीवनामध्ये आपण पाहत नाही. हा आपल्या दृष्टीचा दोष आहे. हा दोष प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये काढून टाकावा. पाहत असताना या चराचरामध्ये, कारण आत्मतत्व किंवा जीवतत्वच आहे आणि जे जीवतत्व त्या चराचरामध्ये आहे, त्या मुंगीमध्ये आहे, त्या राजामध्ये आहे, झाडामध्ये आहे, तेच तत्व माझ्यामध्ये आहे. या भावाने आपण आपल्या जीवनामध्ये पाहावं, त्याच्याशी व्यवहार करावा, वागावं, बोलावं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, गेला मोह आणि आशा, कळीकाळाचा हा फासा. कारण मुंगी त्याच्या जीवनामध्ये का जन्माला आली, मुंगीच्या दशेला का गेली? मोह आणि आशामुळे. आपणच मागच्या जन्मी अनेक जन्मामध्ये मुंगी असू, कारण झाड असू, काही असू, कारण का मोह आणि आशा, कळी काळाचा हा फासा. कारण कळी काळ म्हणजे जन्म मरणाच्या चक्रामध्ये अडकण्याचं कारणच काय आहे, तर मोह आणि आशा. या मोह आणि आशामुळे मग तो राजा कधी मुंगी होणार आहे, मुंगी कधी राजा होणार आहे. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये हा मोह आणि आशा जाणार नाही. आशा म्हणजे काय, मोह म्हणजे काय? मोह म्हणजे एखाद्या वस्तूबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल तीव्र ओढ, प्रेम किंवा आसक्ती म्हणजे मोह. आता मोह आणि प्रेमामध्ये यात जमीन आसमानचा फरक आहे. प्रेमामध्ये त्याग असतो, प्रेमामध्ये समर्पण आहे, मोहामध्ये स्वार्थ आहे. प्रेमामध्ये करुणा आहे, प्रेमामध्ये दया आहे, मोहामध्ये लालसा आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपला जो मोह आहे तो मोहामध्ये आपली लालसा आहे, करुणा नाही, दया नाही. आता आशा, आशानं तरी आज जगाला गिळू पाहिलेला आहे.
कारण आशेमध्ये भले भले लोक या जगामध्ये अडकलेले आहेत. या आशेमधून कसं बाहेर निघायचं आध्यात्मिकदृष्ट्या? आशा ही केवळ सकारात्मक अपेक्षा नसून ती एक जीवन जगण्याची शैली आहे. प्रत्येक मनुष्याने कसे जगावे त्याचा दृष्टिकोन देत असते किंवा दृष्टिकोन दर्शवित असते. आध्यात्मिक मार्गावर चालत असताना प्रत्येक व्यक्तीने आशावादी राहावंच लागतं. आशा नाही किंवा मोह नाही असं आपल्या जीवनामध्ये चालत नाही. पण आशा आणि मोहावर संतुलन असलं पाहिजे. चांगुलपणावर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवला पाहिजे. आशा म्हणजे भविष्य आपल्या जीवनामध्ये चांगलं करण्याची, भविष्यामध्ये निष्कर्षासह जीवन जगण्याची आशा हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्यानं कर्तव्य केलं पाहिजे. कर्तव्य इथं जन्मल्यानंतर प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये करावंच लागतं. हे मनुष्य जन्माचं कारण मुख्य धर्म आहे त्याच्या जीवनामध्ये जीवन जगायचं. म्हणून महाराज म्हणतात, जीवाचे जीवन अमृताची तनू ब्रह्मांड भूषणू नारायण. जीवन जगावंच लागतं. जीवन जगण्यासाठी आशा लागते, पण आशेवर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. आशा मोहामध्ये आपण न अडकलं पाहिजे. पण आशा मोहामधून, कारण म्हटलं की देव बाजूला निघाले नाहीत, सामान्य मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सोडून द्या, आपण तर या आशा मोहामध्येच अडकलेले आहोत. याच्यामधून आपण बाहेर निघणं अत्यंत अवघड असणारी गोष्ट आहे. ते जगद्गुरू तुकोबारायच त्यांच्या जीवनामध्ये हे आशा आणि मोहामध्ये मधून बाहेर निघ निघालेले आहेत. आपण निघणं म्हटलं का अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सोने आणि माती आम्हा समान हे सिद्धी. आता सोनं आणि माती हे समान आहे महाराज म्हणतात. आता महाराज जीवन त्यांचं जर पाहिलं, आज सोन्याचा एक लाख पंधरा हजार भाव आहे. आपलं सोन्या आणि माती आपल्याला समान दिसते का? आपल्या मनाची जी अवस्था आहे, कारण प्रत्येकाच्या मनाची अवस्था आज भिन्न आहे, प्रत्येकाचे विचार भिन्न आहेत, प्रत्येकाची आवड भिन्न आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस हे धडपड करतो. म्हणून म्हटलं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये आशा मोह हे आहे आणि प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये पैसा, सत्ता, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, वैभव, मान, मला मला माझंच ऐकावं. मग ते अध्यात्मामध्ये असेल, संसारात, परमार्थात, राजकारणात, प्रत्येक ठिकाणी माणसाची जी धडपड आहे एवढ्याच गोष्टीसाठी आहे. कारण सत्ता, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, वैभव याच्यासाठी तो त्याचं जीवन रात्रंदिवस त्याच्या जीवनामध्ये धडपड करतो, कधी एक क्षण त्याच्या जीवनामध्ये शांत बसत नाही. मग त्याच्या जीवनामध्ये आशा, मोह त्याला कोणत्या ठिकाणी नेऊन बसवितात हे काही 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 सांगता येत नाही. सामान्य मनुष्याचा साठी म्हटलं की आपली गोष्ट सोडून द्या, आपण आशा मोहामधून बंधनामधून निघणं, कारण रावणाला मोह, कारण आशा निर्माण व्हावी, कारण त्याच्या जीवनामध्ये एवढी सुंदर त्याची पत्नी असताना त्याला सीतेला अपहरण करण्याची बुद्धी, अहो जन ज्याच्या जीवनामध्ये सर्व देव ज्याच्या ताब्यामध्ये, रावण काही सामान्य नाही. बरं सीतेला मोह व्हावा, कारण हरिण पाहून, सोन्याचं हरिण पाहून सोन्याच्या हरणाची चोरी करण्याचा सीतेला मोह व्हावा, जी राम प्रभू जगाच्या मालकाच्या पत्नीला मोह व्हावा आणि त्या मोहामधून ती बाजूला निघू नये, तिला आशा मोह निर्माण होई, तिची चोळी शिवावी. आणि रावणाला मोह व्हावा, मंदोदरीसारखी पत्नी असताना सीतेला पळवून न्यावं. म्हणून म्हटलं की सामान्य आपण तर त्या रावणाच्या कुठंच बसत नाही, सीता मातेच्या कुठं बसणार आहोत आपल्या जीवनामध्ये. आणि ही आशा आणि मोह आपल्या जीवनामध्ये जाणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते आपण पाहू. जेथ आशेची या लाळे अतू हिंसा जीवलोळे, तेवीची असंतोषाचे चाकळे अखंड चगळी. आता ज्या मनुष्याच्या जीवना जीवनामध्ये आशेची लाळ आहे त्याच्या त्या मनुष्याच्या जीवनात हिंसा करण्याची त्याची जीभ सतत मुखामध्ये फिरत असते. तो सदैव असंतोषाचा किडा त्याच्या कारण अंतःकरणामध्ये तो किंवा त्याच्या तोंडामध्ये चघळत असतो अखंडपणे, त्याच्या मनामध्ये, जिभेमध्ये. कारण कशाचा असतो? कारण असंतोषाचा किडा असल्यामुळं तो मनुष्य त्या आशा पूर्ण करण्यासाठी मग कोणत्याही वृत्तीला जातो, कोणतंही कर्म करतो. म्हणून म्हटलं की मोठमोठे महाराज म्हणणारे लोक त्यांच्या जीवनामध्ये किती नीचपणाला जातात, नीच वृत्तीचं त्यांच्या जीवनामध्ये काम का करतात? केवळ आशा आणि मोह. त्या बंधनामध्ये त्यांच्या जीवनामधून बाजूला निघू शकत नाही. हा चित्तामध्ये जो त्यांच्या संदेहाचा किडा आहे तो किडा त्यांना बसूच देत नाही आणि याच्या बंधनामधून मुक्त होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये सतत त्या भगवंताचं चिंतन करावं. साधू संताची खरी भेट होते का? संताची भेट होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. सध्या संतच कुणाला म्हणावं?
कारण हेच कळणं सध्याच्या कलियुगामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. जो आशा, मोह किंवा ज्याला सोनं आणि मातीमध्ये त्याला समान दिसणं या कलियुगामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून महाराज जे सांगतात आपल्या जीवनामध्ये, म्हणून म्हटलं की आपण घरी बसल्या ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. आपल्या घरामध्ये बसावं, त्या भगवंताचं चिंतन करावं. मात्र ह्या आशेनं कुणाच्या तर मागं फिरावं, कुणाच्या तर मोहानं कुणाच्या तर मागं लागून आपल्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी फिरू नये. एवढं कलियुग आहे, विचित्र आहे, कोणावर भरवसा ठेवण्याचं हे योग नाही, युग नाही. म्हणून माझी कळकळीची एवढीच विनंती आहे की आपल्याला सध्याच्या कलियुगामधले आशामुक्त झालेला आहे, मोहमुक्त झालेला आहे. सोनं आणि माती त्याला समान दिसते. ज्याला मुंगी आणि राजामध्ये सारखाच जीव दिसतो असा मनुष्य तुमच्या जीवनामध्ये मिळणं, त्याची संगत मिळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये घरी बसूनच त्या भगवंताची किंवा जगद्गुरु तुकोबारायचा गाथा घ्यावा, पारायण करावं, ज्ञानेश्वरी घ्यावी, पारायण करावं, पण कुणाच्याही मागं आपल्या जीवनामध्ये फिरू नये असं माझ्या मनाला वाटतं. म्हणून मी आपल्या चरणी विनंती करतो. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे आले घरा वैकुंठ सावळे. आता प्रत्येकाला ते वैकुंठ सावळे. आता महाराज त्यांच्या अनुभूतीमधून बोलतात, त्याला सावळे म्हणतात. आता तो कसा आहे काही माहीतच नाही. ज्याला रंग नाही, रूप नाही, गंध नाही, छाया नाही, ज्याला आकार नाही, उकार नाही. कारण महाराजाच्या अनुभूतीमधून त्यांनी सावळं हे त्याला, तो वैकुंठाला राहतो, वैकुंठ सावळे घरला आले म्हणतात. म्हणून भगवंत आपल्या घरला येतो, घरी येतो, आपलं घर पुशीत येतो. जर आपलं घर पुशीत आपल्या घरी भगवंत येवा असं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये वाटतं. मग बाहेर भटकण्याची तुमच्या जीवनामध्ये काय गरज आहे? काही सुद्धा गरज नाही. महाराज जे सांगतात, महाराजांनी जे पहिल्या चरणामध्ये सांगितलं की मुंगीपासून राजापर्यंत तुम्ही सारखाच जीव आहे, याच दृष्टीने त्याच्याकडं पहा. तुमच्या दृष्टीमध्ये भेदभाव न राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट महाराजांनी सांगितली, मोह आणि आशा याच्या बंधनामधून मुक्त व्हावा. म्हणजे तुम्ही त्या जन्म मरणाच्या बंधनामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त होताल. तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, सोनं आणि माती तुम्हाला समानच दिसलं पाहिजे.
तरी तरीच कळी काळाचा फासा म्हणजे जन्म मरणाचा फासा तुम्हाला बांधू शकत नाही. त्या जन्म मरणाच्या फाशामधून तुम्ही मुक्त होता. मग तुम्हाला मुंगीच्याही जन्माला जाण्याची गरज नाही, तुम्हाला राजाच्याही जन्माला जाण्याची गरज नाही. कारण जन्मायचं का मरायचं या दोन्हीही बंधनामधून तुम्ही बाहेर निघालेले असता, मुक्त झालेले असता. तो वैकुंठाचा सावळा तुमच्या घरला आलेला असतो, तुम्हाला त्याच्या घरला जाण्याची गरज नाही. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.